तुम्ही जो मुद्दा मांडलेला आहे शहराच्या वाडीकरणाचा हो। तर आम्ही पूर्वी जागा घेतली त्यावेळी ग्रामपंचायतीमध्ये घेतली होती सतरा हजार पाचशे रुपये गुंटाने आणि आज चाळीस लाख रुपये तो गुंठा चाललाय आम्ही जिथं राहतो तिथं दिघे आळंदी रोडला दिघे आळंदी रोडला शाहवाडीचा आहे म्हणजे पुण्याला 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 म्हणजे हा आता आपण बोललो लक्षात लक्षात फायदा आहे असं म्हणजे ते सिद्ध झाले आपण हे बघा हद्द वाढ झाल्याशिवाय शहर वाढल्याशिवाय जिल्ह्याचा विकास होत नाही आपलं झाले काय तुम्हाला सांगतो काही लोकांनी निर्माण म्हणजे हद्दवाड करा पण म्हणणारी आणि न करा पण म्हणणारी या सत्यता आपण समजून घेणं गरजेचं आहे तुम्ही जसं सांगाल की मला सतरा लाखाचा गुंटा चाळीस लाखावर गेला गेला सतरा हजार पाचशे सतरा हजार पाचशे प्लॉट घेतला चाळीस लाखाला गेला एक उन, एक उंटा किती पंधरा वर्ष झाले असतील भूमिका आहे की हीच आमची भूमिका आहे नहीं नहीं। आगा आगा की जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे ग्रामीण भागातल्या लोकांचं पण जीवनमान सुधारलं पाहिजे हीच आमची भूमिका आणि अशा अनेक फायदे आहेत तुम्हाला सांगतो ग्रामीण भागामध्ये निधी जास्त मोठ्या प्रमाणात येत नाही त्यामुळे अम्युनिटी मिळत नाहीत रस्ते असतील लाईट असेल आणि बऱ्यापैकी शहर हे महानगरपालिका कोल्हापूर त्या भागांना लाईट पाणी वगैरे देतच शाळेला किती लोक असतात हा काय विषय नाही हा मानवतेचा विषय त्या दृष्टीने सगळ्यांनाच आपण एकमेकांना मदत केली पाहिजे पण जिल्ह्याचा विकास करायचा असेल मोठ्या प्रमाणात उद्योग आले पाहिजेत व्यापार असले पाहिजेत लोकांना न्याय द्यायचा असेल त्यांची इकॉनॉमी सुधारायची असेल तर हद्दवाडी निश्चितपणे नैसर्गिक प्रक्रिया आहे तीच भूमिका आपण मांडली